बघा, इकडे लक्ष द्या, आपल्याला घटना दुरुस्ती हा टॉपिक बघायचा आहे. घटना दुरुस्ती, ठीक आहे. तर हा घटना दुरुस्ती किती प्रकारे घटनेमध्ये दुरुस्ती करता येते का सांगा? येते, पण त्याला अट काय आहे? मूलभूत संरचनेला धक्का न लावता तुम्ही घटने दुरुस्ती करू शकता. तर आता घटना दुरुस्ती बघा, घटना दुरुस्ती भारतीय राज्यघटनेनं आपण कुठल्या देशाकडनं घेतलेला आहे? दक्षिण आफ्रिकेकडनं घेतलेला आहे. कशाकडनं घेतलेला आहे? दक्षिण आफ्रिकेकडनं घेतलेला आहे घटना दुरुस्तीची पद्धत. ठीक आहे. भारताच्या राज्यघटनेमध्ये घटना दुरुस्ती करता येते का? तर येते, फक्त बेसिक स्ट्रक्चरला, मूलभूत संरचनेला तुम्ही धक्का न लावता भारतीय राज्यघटनेमध्ये काय करू शकता? दुरुस्ती करू शकता. मग भारतीय राज्यघटनेमध्ये तीन प्रकारच्या दुरुस्ती आहेत. किती प्रकारच्या दुरुस्ती आहेत? तीन प्रकारच्या दुरुस्ती आहेत. एक साध्या बहुमतानं दुरुस्ती, दुसरं विशेष बहुमतानं दुरुस्ती आणि तिसरं विशेष बहुमत आणि निम्म्या राज्यांच्या संमतीनं दुरुस्ती. बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये किती दुरुस्ती आहेत? तीन दुरुस्ती आहेत. कुठले कुठले? साध्या बहुमतानं घटना दुरुस्ती, विशेष बहुमतानं घटना दुरुस्ती आणि विशेष बहुमतानं प्लस निम्म्यापेक्षा जास्त राज्याच्या संमतीनं घटना दुरुस्ती, अशा तीन घटना दुरुस्ती आहेत. त्यापैकी साध्या बहुमतानं घटना दुरुस्ती जी केली जाते ती घटना दुरुस्ती 368 कलमामध्ये येत नाही. ती 368 कलमाच्या बाहेरची घटना दुरुस्ती म्हणतात. काय म्हणतात? 368 कलमाच्या बाहेरची घटना दुरुस्ती असं म्हटलं जातं. समजते? 368 मध्ये दोनच प्रकारच्या घटना दुरुस्ती आहेत. 368 कलमामध्ये बघा, घटनेच्या भाग 20 मध्ये कलम 368 मध्ये घटना दुरुस्तीची पद्धत सांगितलेली आहे. 368 कलमामध्ये दोनच प्रकारच्या घटना दुरुस्ती आहेत. कुठली? एक विशेष बहुमतानं घटना दुरुस्ती आणि विशेष बहुमत प्लस निम्म्या राज्याच्या संमतीनं करणारी घटना दुरुस्ती. काय सांगितलं बघा, काय सांगितलं मी? घटना दुरुस्ती किती प्रकारची असते? तीन प्रकारची घटना दुरुस्ती आहे. कुठली कुठली? साधं बहुमत, विशेष बहुमत आणि विशेष आणि निम्म्या राज्यांचं बहुमत संमती किंवा निम्म्या राज्यांचं बहुमत. यापैकी मला सांगा 368 नंबरच्या कलमामध्ये किती घटना दुरुस्तींचा उल्लेख आहे? दोन. कुठल्या? विशेष बहुमत आणि विशेष बहुमत प्लस निम्म्या राज्याची संमत. कुठलं कुठलं? विशेष बहुमत आणि विशेष बहुमत प्लस निम्म्या राज्याची संमत. समजते? आणि साध्या बहुमताने केली जाणारी घटना दुरुस्ती 368 कलमामध्ये येते का? नाही. ती साध्या बहुमतानं देखील, म्हणजे भारतीय राज्यघटना जर तुम्ही बघितला तर भारतीय राज्यघटना कशी आहे? ताठरपण आहे.
काही तरतुदीमध्ये सहजासहजी दुरुस्ती करता येत नाही. बघा शेवटचं विशेष प्लस निम्म्या राज्याची संमती. काही तरतुदीमध्ये जर भारतीय राज्यघटनेच्या दुरुस्ती करायची असेल तर विशेष बहुमत पाहिजे प्लस निम्म्यापेक्षा अधिक राज्याची संमती पण पाहिजे. म्हणजे याचाच अर्थ काय, भारतीय राज्यघटनेमध्ये सहजासहजी दुरुस्ती करता येत नाही. आणि दुसरी गोष्ट, साध्या बहुमताने पण काही गोष्टीमध्ये दुरुस्ती करू शकतो आपण. म्हणजे याचाच अर्थ काय, भारतीय राज्यघटनेमध्ये काही तरतुदीमध्ये आपण सहजासहजी दुरुस्ती करू शकतो. म्हणजे काही तरतुदीमध्ये आपण सहजासहजी दुरुस्ती करू शकतो, काही तरतुदीमध्ये सहजासहजी दुरुस्ती करता येत नाही. म्हणजे भारतीय राज्यघटना लवचिक पण नाही आणि धड पूर्णपणे ताठर पण नाही. काय आहे, दोघांचंही कॉम्बिनेशन आहे. लवचिकता आणि ताठरता यांचं काय घातलेलं आहे, मेळ घातलेला आहे. लक्षात ठेवा. समजतं इथपर्यंत तुम्हाला? बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये काय करू शकतो आपण, घटना दुरुस्ती करू शकतो की नाही? करू शकतो. एखादा भाग नवीन ऍड करू शकतो घटनेमध्ये, एखाद्या भागामध्ये दुरुस्ती करू शकतो, एखादा भाग काढून टाकू शकतो. समजतंय? परवाच्या UPSC प्रिलिमला प्रश्न विचारला होता बघा घटना दुरुस्तीवरती. एखादा भाग ऍड करू शकतो, एखादा भाग काढून करू शकतो आणि एखाद्या भागामध्ये दुरुस्ती करू शकतो. त्याला म्हणायचं घटना दुरुस्ती. समजते? मग घटना दुरुस्ती 368 अंतर्गत घटना दुरुस्ती किती आहेत? 368 अंतर्गत घटना दुरुस्ती किती आहेत? 2. कुठलं कुठलं? विशेष बहुमतानं केली जाणारी घटना दुरुस्ती आणि विशेष प्लस निम्म्या राज्यानं केली जाणारी घटना दुरुस्ती. आता बघा, आणि साधं बहुमत 368 अंतर्गत घटना दुरुस्ती येते का? नाही. साध्या बहुमतानं केल्या जाणाऱ्या घटना दुरुस्ती आहेत त्या 368 बाहेरच्या घटना दुरुस्त्या म्हणायचं. काय म्हणायचं? 368 बाहेरच्या घटना दुरुस्त्या. घटना दुरुस्ती बघा, भाग 20 कलम 368 मध्ये उल्लेख आहे. कशामध्ये आहे? भाग 20 कलम 368 मध्ये घटना दुरुस्तीचा काय उल्लेख आहे. घटना दुरुस्ती कुठल्या देशाकडनं घेतलेल्या आहे आपण? दक्षिण आफ्रिकेकडनं घेतलेल्या आहे. कुठल्या देशाकडनं घेतलेल्या आहे? दक्षिण आफ्रिकेकडनं घेतलेला आहे. बघा काय करू शकतो बघा, घटनेच्या कोणत्याही तरतुदीत आम्ही भर घालू शकतोय, बदल करू शकतोय किंवा काढून टाकू शकतोय, त्याला काय म्हणायचं? घटना दुरुस्ती. समजते? भारतीय राज्यघटनेमध्ये आपण काय करू शकतो? कुठल्याही तरतुदीमध्ये भर घालू शकतो, बदल करू शकतो आणि काढून टाकू शकतो. या तीन शब्दांवर ह्या वर्षी UPSC प्रिलिमला प्रश्न विचारलाय. काय करू शकतो आपण? भर करू शकतो, बदल करू शकतो, काढून टाकू शकतो. त्याला आपण काय म्हणतो? घटना दुरुस्ती. पण घटना दुरुस्ती करत असताना केशवानंद भारती खटल्यामध्ये काय सांगितलेलं आहे? घटना दुरुस्ती करत असताना घटनेच्या बेसिक फ्रेमवर्कला, मूलभूत संरचनेला धक्का लावायचं नाही. समजते? आता बघा, घटना दुरुस्ती कोण करतं? संसद. राज्य विधिमंडळाला अधिकार आहे का? नाही. म्हणजे राज्यांना घटना दुरुस्ती करण्याचा अधिकार आहे का? नाही. फक्त संसदेला घटना दुरुस्ती करण्याचा अधिकार आहे. लक्षात ठेवा. बघा, केशवानंद भारती खटला 1973 मध्ये काय सांगितलेलं आहे? घटना दुरुस्ती तुम्ही करू शकता, पण मूलभूत संरचनेला काय लावायचं नाही, धक्का लावायचा नाही. आता बघा, कलम 368(1) आणि कलम 368(2). 368(1) मध्ये काय सांगितलेलं आहे? घटना दुरुस्तीचा अधिकार केवळ कुणाला आहे? संसदेला आहे. 368(2) मध्ये काय सांगितलेलं आहे? घटना दुरुस्तीचे प्रकार. काय सांगितलेलं आहे? घटना दुरुस्तीचे प्रकार सांगितलेले आहेत. आता बघा, घटना दुरुस्तीची पद्धत बघा कशी कशी घटना दुरुस्ती विधेयक बघा, लक्षात ठेवायचं. घटना दुरुस्तीची पद्धत कशी हवा. घटना दुरुस्तीचे विधेयक फक्त संसदेत मांडता येतं, राज्य विधिमंडळामध्ये मांडता येतं का? नाही. त्याच्यानंतर कोणत्याही सभागृहात मांडू शकता घटना दुरुस्ती विधेयक, पण कोण मांडायचं? फक्त सरकारी विधेयक असतं ते, म्हणजे फक्त मंत्रीच मांडू शकतो. ठीक आहे. आणि पूर्वसंमतीची आवश्यकता आहे का? नाही. तर हे लक्षात ठेवा. इकडे बघा, घटना दुरुस्ती विधेयक हवाचा केवळ कुठं मांडता येतं? संसदेत मांडता येतं. राज्य विधिमंडळात मांडतात काय? नाही. प्रथम कुठल्याही सभागृहात मांडता येतं. कोणी मांडू शकतो? मंत्री पण मांडू शकतो, खाजगी सदस्य पण मांडू शकतो. मगाशी मी म्हटलं फक्त मंत्री मांडू शकतो, सॉरी, तर मंत्री पण मांडू शकतो आणि खाजगी सदस्य पण मांडू शकतो. घटना दुरुस्ती विधेयक मांडण्यापूर्वी राष्ट्रपतीची पूर्वसंमतीची गरज आहे का? नाही. घटना दुरुस्तीचं विधेयक मांडण्यापूर्वी राष्ट्रपतीच्या संमतीची गरज नाही. पुढं आता बघा, हे आता विधेयक झालं. विधेयक झाल्यानंतर दोन्ही सभागृहानं विशेष बहुमतानं पारित व्हायला पाहिजे. कसं? विशेष. आणि जिथं गरज आहे तिथं निम्म्या राज्यांच्या बहुमतानं. समजतंय? 368 अंतर्गत स्वतंत्रपणे पारित झालं पाहिजे. दोन्ही ह्या सभागृहात विशेष बहुमतानं आणि दुसऱ्या सभागृहात विशेष बहुमतानं. समजा वाद निर्माण झाल्यास घटना दुरुस्तीसाठी संयुक्त बैठकीची तरतूद आहे का? नाही. बघा, घटना दुरुस्तीसाठी संयुक्त बैठकीची तरतूद नाही आहे. पुढं राष्ट्रपतींना सादर केले जाते. मग राष्ट्रपतींना व्हेटो पॉवर आहे काय? नाही. राष्ट्रपतीला संमती ही द्यावीच लागते. 24वी घटना दुरुस्ती 1971 नुसार राष्ट्रपतीला घटना दुरुस्तीला संमती देणं बंधनकारक केलेलं आहे, हे लक्षात ठेवा. समजते? आणि निम्म्या राज्यांनी समजा एखाद्या गोष्टीवरती गरज असेल, निम्म्या राज्यांनी काय करायचं? ते पाठवलं जातं. मग निम्म्या राज्यांनी साध्या बहुमतानं मंजूर करावं लागतं आणि मग ते राष्ट्रपतीला सादर केलं जातं आणि मग घटना दुरुस्ती काय होते? मंजूर होते. बर, आता बघा, मी तुम्हाला सांगतोय 368 अंतर्गत, कलम 368 अंतर्गत दोन प्रकारच्या घटना दुरुस्ती आहेत. कुठली कुठली? विशेष बहुमत आणि विशेष बहुमत आणि निम्म्या राज्यांचं साधं बहुमत.
ठीक आहे, या दोन प्रकारचे आहेत. ते करत असताना घटना दुरुस्ती विधेयक बघा केवळ पहिल्यांदा कुठं मांडण्यात येते? संसदेमध्ये मांडण्यात येते. राज्य विधिमंडळात मांडतात काय? नाही. प्रथम कुठल्याही सभागृहात, लोकसभेत पण मांडू शकतोय, राज्यसभेत पण मांडू शकतोय, मंत्री पण मांडू शकतोय, खाजगी व्यक्ती म्हणजे खासदार पण मांडू शकतोय. ठीक आहे, मांडण्याच्या पूर्वी राष्ट्रपतीची संमती घ्यायला लागते काय? पूर्वसंमती, जसं आपण धनविधेयक आणि वित्त विधेयकाला राष्ट्रपतीची पूर्वसंमती घेत होतो, तसं घटना दुरुस्ती विधेयकाबद्दल पूर्वसंमती घ्यावी लागते काय? नाही घ्यावी लागत. ठीक आहे, आता बघा हे झाल्यानंतर दोन्ही सभागृहामध्ये स्वतंत्ररित्या विशेष बहुमतानं पारित व्हायचं. या बहुमतामध्ये पण बहुमताने या सभागृहामध्ये विशेष बहुमतानं, या सभागृहामध्ये कसं विशेष बहुमतानं पारित व्हावं लागतं. त्याच्यानंतर मतभेद झाला, संयुक्त बैठक आहे काय? घटना दुरुस्तीसाठी संयुक्त बैठक नाहीये. मग हे विधेयक कुठं पाठवलं जातं? दोन्ही सभागृहानं विशेष बहुमतानं मंजूर केलं की कुठं पाठवलं जातं? राष्ट्रपतीकडे पाठवलं जातं. कुठं पाठवलं जातं? राष्ट्रपतीकडे पाठवलं जातं. आणि राष्ट्रपतीनं संमती ही द्यावीच लागते राष्ट्रपतीला, कारण तसं कंपल्सरी 24व्या घटना दुरुस्ती 1971 न केलेलं आहे. समजा जर ते विधेयक राज्यांकडे पाठवलं तर राज्य कोणत्या बहुमतानं पारित करतात? साध्या बहुमतानं पारित करतात. बघा टोटल राज्य किती आहेत? 28. 28 पैकी समजा जर 14 राज्यांनी संमती दिली तर ते विधेयक देशाला काय होतं? लागू होतं. फक्त 14 राज्यांची संमतीची गरज आहे, निम्म राज्यांची, निम्म्यापेक्षा जास्त म्हणजे 15 राज्य. ठीक आहे, आणि मग राष्ट्रपतींना काय केलं जातं? सादर केलं जातं. इथपर्यंत लक्षात आलं का सांगा? समजते? विशेष बहुमत म्हणजे काय सांगा? विशेष बहुमत सांगा, विशेष बहुमत म्हणजे काय? विशेष बहुमत सांगा. विशेष बहुमत पुस्तकामध्ये बघा काय आहे. हा, विशेष बहुमत लिहून घ्या तिथं कुठंतरी. विशेष बहुमत म्हणजे काय? घ्या. विशेष बहुमत म्हणजे एकूण सदस्यांच्या बहुमताने, एकूण सदस्यांच्या सभागृहाच्या एकूण सदस्यांच्या बहुमताने एकूण सदस्यांच्या बहुमताने व उपस्थित व मतदान करणाऱ्यांच्या 2/3 बहुमतानं विशेष बहुमत. ठीक आहे, समजतंय? म्हणजे हे एवढं लक्षात ठेवा. आणि निम्म्या राज्यांचं कसलं बहुमत असतं? साधं बहुमत असतं निम्म्या राज्यांचं. आता इकडे लक्ष द्या, आता आपल्याला बघायचं आहे कशा कशामध्ये साधं बहुमत म्हणजे काय की विशेष बहुमत म्हणजे काय, हे सगळं आपल्याला बघायचं आहे. हा, इकडे बघा, बघा तीन प्रकारचं, बघा तीन प्रकारचं बहुमत आहे, साधं बहुमत, विशेष बहुमत आणि विशेष बहुमत आणि निम्म्या राज्यांचं काय समर्थन. ठीक आहे, विशेष बहुमत आणि विशेष बहुमत आणि निम्म्या राज्यांचं समर्थन. आता कसा विषय सांगतो तुम्हाला की 368 मध्ये दोन बहुमतांचा उल्लेख आहे. कुठल्या कुठल्या सांगा? विशेष बहुमत आणि विशेष बहुमत प्लस निम्म्या राज्यांचं साधं बहुमत, निम्म्या राज्यांचं काही तरतुदीमध्ये समर्थन लागतं. आता इकडे लक्ष द्या, आता इथं बघा विशेष बहुमत म्हणजे काय. आता समजा संसदेतलं विशेष बहुमत म्हणजे आता समजा लोकसभेमध्ये किती जागा आहेत? 543, बरोबर? 543 पैकी बहुमत पाहिजेत आणि हजार लोकांचं किती पाहिजे? 203 बहुमत पाहिजे. दोन्ही बहुमताची पूर्तता झाली पाहिजे. तुम्ही लिहून घेतलाय की नाही? आता एकूण सदस्य संख्या म्हणजे लोक संसद आहेत वेगळीकडे, इकडे लोकसभा असणार आहे, इकडे राज्यसभा असणार आहे. लोकसभेमध्ये एकूण सदस्यांचं 543 पैकी बहुमत पाहिजेत आणि हजार जणांचं किती पाहिजे? 203 पाहिजेत. हजार असणाऱ्यांचं किती पाहिजेत? 203. इकडे राज्यसभेत पण तसंच 250 पैकी बहुमत पाहिजेत आणि हजार पैकी हजार जणांचं किती पाहिजेत? हजार असणाऱ्यांचं 203 बहुमत. समजतंय? सभागृहाचं एकूण बहुमत, कुठलाही सभागृह, लोकसभा असू देत राज्यसभा असू देत, सभागृहाचं एकूण बहुमत आणि उपस्थितांचं 203 बहुमत पाहिजे. यालाच काय म्हणायचं? विशेष बहुमत म्हणतात, स्पेशल मेजॉरिटी. Simple majority. आता हे बघा, आता किती आहेत? समजा 300 लोक सदस्य आहेत, बरोबर? 300 पैकी 151 म्हणजे सिंपल मेजॉरिटी झाली, 50% सिंपल मेजॉरिटी. आता विशेष बहुमत म्हणजे काय? सभागृह जे लोकसभा असेल तर लोकसभाचं बहुमत पण पाहिजेत आणि हजर राहणाऱ्यांचं 203 काय पाहिजेत? बहुमत पाहिजेत. राज्यसभेचं पण एकूण सभागृहाचं बहुमत पाहिजेत आणि हजर राहण्याचं किती पाहिजेत? 2/3 पाहिजे. समजतंय? मग कलम 368च्या आतमध्ये म्हणजे कलम 368 मध्ये दोन प्रकारच्या घटना दुरुस्त्या केल्या जातात. एक म्हणजे विशेष बहुमतानं संसदेच्या, लोकसभेच्या, राज्यसभेच्या, आणि पुढं विशेष बहुमत आणि निम्म्या राज्यांचं साधं बहुमत. निम्म्या राज्यांचं कसलं बहुमत? साधं बहुमत. मग विशेष बहुमतांमध्ये काय दुरुस्ती केला जातं? मूलभूत हक्क व मार्गदर्शक तत्वांमध्ये असणाऱ्या दुरुस्त्या केल्या जातात. विशेष बहुमतामध्ये काय केलं जातं? मूलभूत हक्क व मार्गदर्शक तत्व. लक्षात ठेवा, मूलभूत हक्क आणि मार्गदर्शक तत्व का समजते? विशेष बहुमतानं, विशेष बहुमत म्हणजे काय? सभागृहाचं एकूण बहुमत आणि हजर राहणाऱ्यांचं 2/3 बहुमत, 2/3 बहुमत. ठीक आहे. मग हे विशेष बहुमतानं काय केलं जातं? मूलभूत हक्क व मार्गदर्शक तत्वांमध्ये दुरुस्ती केली जाते विशेष बहुमतानं. आणि विशेष प्लस निम्म्या राज्यांच्या बहुमतानं काय काय केलं जातं बघा, राष्ट्रपतीची निवडणूक, त्याची पद्धत, केंद्र राज्य कार्यकारी शक्तींची व्याप्ती, कायदेकारी शक्तींची व्याप्ती, केंद्र राज्य संबंध, त्याच्यानंतर केंद्रशासित प्रदेशांसाठी हायकोर्ट, केंद्रशासित प्रदेशांसाठी काय हायकोर्ट, उच्च न्यायालय व सर्वोच्च न्यायालय यांच्यात बदल करायचा असेल तर विशेष बहुमत आणि निम्म्या राज्यांचं साधं बहुमत लागतं. त्याच्यानंतर सातव्या अनुसूचीतली सूची, केंद्र सूची, राज्य सूची, समवर्ती सूची याच्यामध्ये बदल करायचा असेल तर, त्याच्यानंतर संसदेतील राज्यातील प्रतिनिधित्व, त्याच्यानंतर पुढं 368 मध्ये जर बदल करायचा असेल, खुद्द 368 कलमामध्ये, आता ह्याच कलमामध्ये बदल करायचा असेल तर विशेष बहुमत आणि निम्म्या राज्यांचं समर्थन लागतं. जीएसटी मध्ये दुरुस्ती करायची असेल तर विशेष बहुमत आणि निम्म्या राज्यांचं साधं बहुमत. समजतं तुम्हाला? लक्षात येते काय? 368 मध्ये किती प्रकारची बहुमत आहेत? दोन. कुठलं कुठलं? विशेष बहुमत संसदेचं आणि संसदेचं विशेष बहुमत आणि निम्म्या राज्याचं कुठलं बहुमत? साधं बहुमत. समजा विशेष बहुमतानं काय काय दुरुस्ती करण्याचं सांगा? मूलभूत हक्क आणि मार्गदर्शक तत्वे. आणि विशेष बहुमत आणि निम्म्या राज्यांचं साधं बहुमत काय काय? राष्ट्रपतीची निवडणूक, त्याची पद्धत, पुढं केंद्र राज्य कार्यकारी शक्तींची व्याप्ती, कायदेकारी शक्तींची विभागणी, त्यानंतर केंद्रशासित प्रदेशासाठी हायकोर्ट, सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय, सातव्या अनुसूची, केंद्र सूची, राज्य सूची, समवर्ती सूची यातील बदल करायचा असेल तर संसदेतील राज्यांचे प्रतिनिधित्व, संसदेमध्ये लोकसभेत राज्यांची जागा किती असतील, राज्यसभेमध्ये किती जागा मिळतील, महाराष्ट्राला 48 आहेत, उत्तर प्रदेशला 80 आहेत लोकसभेमध्ये जागा, महाराष्ट्रामध्ये राज्यसभेला 19 आहेत, उत्तर प्रदेशला 31 आहेत राज्यसभेतल्या जागा. तर हे कुठे ठरणार? विशेष बहुमत आणि विशेष प्लस निम्म्या राज्यांचं बहुमत. त्याचबरोबर 368 मध्येच बदल करायचा आहे तर ते देखील कसं आहे? विशेष बहुमत आणि निम्म्या राज्यांचं बहुमत. त्यानंतर इथं बघा, हे झालं दोन.
त्याच्यानंतर साधं बहुमत. साधं बहुमत म्हणजे अशा घटनादुरुस्त्या नुसता साध्या बहुमतानं लोकसभेत हजर लोकांच्या साधं बहुमत. लोकसभेमध्ये किती हजार आहेत? समजा आज 200 हजार आहेत, 200 पैकी 101 साधं बहुमत. समजलंय? हजर जणांचं साधं बहुमत, हजर व्यक्तींचं बहुमत म्हणजे त्याला साधं बहुमत म्हणतात. मग साध्या बहुमताने घटनेमध्ये दुरुस्ती केली जाते का? हो, केली जाते. पण साध्या बहुमताने केलेली घटना दुरुस्ती आहे तर ती 368 अंतर्गत मानली जात नाही. कारण का? 368 मध्ये किती बहुमत आहे? दोनच बहुमत आहे. साधं बहुमत इन्क्लूड केलंय का त्यामध्ये? नाही. मग साध्या बहुमताने केलेली घटना दुरुस्ती आहे, याला 368च्या बाहेरची घटना दुरुस्ती म्हणतात. कशाच्या बाहेरची घटना दुरुस्ती म्हणतात? 368च्या बाहेरची घटना दुरुस्ती. याच्यामध्ये बघा, साध्या बहुमतामध्ये काय, साध्या बहुमतानं काय काय दुरुस्ती घटनेत काय काय दुरुस्ती केल्या तर बघा, नवीन राज्याची स्थापना व विद्यमान राज्याचे नाव बदल, क्षेत्र बदल, सीमा बदल साध्या बहुमताने केला जाते. बघा, एखादं नवीन राज्य आपल्याला काय वाटतंय, नवीन राज्य तयार करायचं म्हटल्यावर विशेष बहुमत लागतं. नाही, एखादं नवीन राज्य तयार करायचं असेल किंवा एखाद्या राज्याचं नाव बदलायचं असेल, सीमा बदलायचं असेल, क्षेत्र बदलायचं असेल तर साध्या बहुमतानं दुरुस्ती घटनेमध्ये दुरुस्ती केली जाते. त्याच्यानंतर विधान परिषदेची निर्मिती करायची असेल आणि नष्ट करायचं असेल, आता सध्या किती राज्यांमध्ये विधान परिषद आहे? 6 राज्यांमध्ये आहे. तर अजून काही राज्यांमध्ये विधान परिषद निर्मिती करायचं असेल, नष्ट करायचं असेल तर साधं बहुमत. दुसरी अनुसूची, पाचवी अनुसूची आणि सहावी अनुसूची. ठीक आहे, दुसऱ्या अनुसूचीमध्ये काय आहे सांगा? पहिल्या अनुसूचीमध्ये संघ राज्य आणि त्याचे क्षेत्र, दुसऱ्या अनुसूचीमध्ये काय आहे? पगार, वेतन भत्ते, तिसऱ्यामध्ये शपथा आहेत, बरोबर आहे. तर दुसरी अनुसूची, पाचवी आणि सहावी हे आदिवासी विभागाचं आहे, पाचवी आणि सहावी. ठीक आहे. त्याच्यानंतर संसदेची गणसंख्या, गणसंख्या किती आहे? 1/10, ते बदलायचं असेल, संसद सदस्यांचे पगार भत्ते, संसदेच्या कामकाजाचे नियम, त्याच्यानंतर संसदीय विशेष अधिकार, संसदेत इंग्रजीचा वापर, नागरिकत्व, लोकसभेच्या निवडणुका आणि राज्य विधानसभेच्या निवडणुका, मतदारसंघाचे परिसीमन, त्याच्यानंतर केंद्रशासित प्रदेश, त्यानंतर सुप्रीम कोर्टामधील न्यायाधीशांची संख्या, त्यानंतर सुप्रीम कोर्टला अधिक अतिरिक्त अधिकार क्षेत्र आणि कार्यालयीन भाषेचा वापर. आणि कशाचा वापर? कार्यालयीन भाषेचा वापर. हे सगळं साध्या बहुमतामध्ये येतात, साध्या बहुमतानं केलं जातं. ह्या घटनादुरुस्त्या निव्वळ सिंपल मेजॉरिटीने केल्या जातात. आणि बघा, मूलभूत हक्क, मार्गदर्शक तत्वे आणि ह्याच्यात आणि ह्याच्यात न येणाऱ्या गोष्टी सगळ्या इथे येतात. कळालं? साध्या बहुमतानं आणि ह्यामध्ये ह्याच्यात आणि ह्याच्यात जे काही राहिलेल्या गोष्टी आहेत त्या सगळ्या विशेष बहुमतामध्ये येतात. इथे दिलेलं नाही आहे. मूलभूत हक्क, मार्गदर्शक तत्व आणि साधं बहुमत आणि विशेष प्लस निम्म्या राज्यांचं बहुमत यामध्ये कुठल्याही घटनादुरुस्ती येत नसतील, त्या सगळ्या घटनादुरुस्ती याच्यामध्ये येतात. समजते?
आलं का लक्षात? बर, आता मला सांगा 368 अंतर्गत किती घटना दुरुस्ती आहेत? 2. कुठल्या कुठल्या सांगा? विशेष बहुमत, विशेष प्लस निम्म्या राज्यांचं बहुमत. निम्म्या राज्यांचं म्हणजे किती, केवढं? साधं बहुमत. समजा इकडे लक्ष द्या, 28 पैकी 15 राज्यांचं मतदान आहे होय करा म्हणतात आणि 13 राज्य म्हणाले नको, काही संबंध नाही. निम्म्यापेक्षा अधिक राज्यांनी समजा 15 राज्यांनी संमती दिली तर बाकीच्यांचा विरोध असला तरी त्यांना लागू होतात. फॉर एक्झाम्पल बघा, जीएसटी काही राज्यांचा विरोध होता पण निम्म्यापेक्षा जास्त राज्यांनी संमती दिल्या, त्यामुळे बाकीच्या पण राज्यांना काय करावं लागलं? मान्य करावं लागलं. बघा 368 अंतर्गत किती घटना दुरुस्ती आहेत? 2. कुठल्या कुठल्या? विशेष बहुमत आणि निम्म्या राज्याचं समर्थन. निम्म्या राज्यांचं समर्थन मग राज्यांचं कसलं बहुमत? साधं बहुमत. हा, मग विशेष बहुमतामध्ये काय काय दुरुस्ती आहेत सांगा? मूलभूत हक्क, मार्गदर्शक तत्व आणि पहिल्या आणि तिसऱ्यामध्ये न येणाऱ्या सगळ्या गोष्टी. कशामध्ये? ह्याच्यात साधं बहुमत आणि विशेष बहुमत आणि निम्म्या राज्यांचं बहुमत याच्यामध्ये न येणाऱ्या गोष्टी सगळ्या कशामध्ये येतात? याच्यामध्ये येतात. हा, पुढं विशेष बहुमत व निम्म्या राज्यांचं समर्थन, साधं बहुमत काय काय येतं त्याच्यामध्ये? राष्ट्रपतीची निवडणूक, त्याची पद्धत, केंद्र व राज्याच्या कार्यकारी शक्तीची व्याप्ती, कायदेकारी शक्तीची विभागणी म्हणजे केंद्र राज्यांची विभागणी, अधिकारांची विभागणी. पुढं केंद्रशासित प्रदेशासाठी हायकोर्ट, सर्वोच्च न्यायालय व उच्च न्यायालय, सातव्या अनुसूचीतली कोणतीही सूची, संसदेतल्या राज्यातलं प्रतिनिधित्व, कलम 368 मध्ये स्वतः ह्या 368 मध्ये बदल करायचा असेल तर ह्या विशेष बहुमत आणि विशेष प्लस निम्म्या राज्यांचं बहुमतानं आणि जीएसटी. ठीक आहे, पुढं हे झालं, दोन्ही कशामध्ये येणार? 368 अंतर्गत दुरुस्ती. आता हे साधं बहुमत, साधं बहुमत म्हणजे काय? Simple majority. साध्या बहुमतानं कुठल्या कुठल्या गोष्टीमध्ये घटना दुरुस्ती, ही पण घटना दुरुस्तीच आहेत, फक्त याला काय म्हणायचं? 368च्या बाहेरच्या घटना दुरुस्त्या म्हणायचं, कारण साधं बहुमत 368 मध्ये येतं का? नाही. आणि यांना काय म्हणायचं? 368 अंतर्गत घटना दुरुस्त्या. समजते? मग साधं बहुमतानं काय कशा कशामध्ये दुरुस्ती केली जाते बघा, वाचा. नवीन राज्याची स्थापना, विद्यमान राज्याचे नाव, क्षेत्र, सीमा बदल. पुढं विधान परिषदेची निर्मिती करणे, नष्ट करणे. पुढं दुसरी अनुसूची, पाचवी अनुसूची, सहावी अनुसूची. पुढं संसदेची गणसंख्या, नंतर संसद सदस्यांचे पगार व भत्ते. पुढं संसदीय विशेषाधिकार. पुढं संसदेत इंग्रजीचा वापर. पुढं नागरिकत्व. पुढं संसद व राज्य विधिमंडळ निवडणुका. पुढं मतदारसंघाचे परिसीमन, केंद्रशासित प्रदेश, सुप्रीम कोर्टमधील न्यायाधीशांची संख्या आणि सुप्रीम कोर्टाला अतिरिक्त अधिकार क्षेत्र. आणि खाली कार्यालयीन भाषेचा वापर. कशाचा वापर?
कार्यालयीन भाषेचा वापर, कार्यालयीन म्हणजे ऑफिशियल लँग्वेज कुठल्या कुठल्या वापरायची, एवढ्या घटना दुरुस्ती आहेत. समजते? मग आतापर्यंत टोटल घटना दुरुस्त्या किती झाल्यात? 106 झाल्यात. किती झाल्यात? 106. काही रिसेंटच्या फक्त बघूया आपण. बघा इकडे बघा, काही बघा, इकडे लक्ष द्या. रिसेंटच्या बघूया आपण, 100च्या खालच्या बघूया. 100वी घटना दुरुस्ती भारत बांगलादेश भूसीमा करार. कुठले आहे? भारत बांगलादेश भूसीमा करार 100वी घटना दुरुस्ती. 101वी घटना दुरुस्ती जीएसटी विधेयक. कुठलं विधेयक? जीएसटी विधेयक. त्याच्यानंतर 102वी घटना दुरुस्ती एनसीबीसी राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाला घटनात्मक दर्जा. 102वा कुठला आहे? राष्ट्रीय ओबीसी आयोग, लक्षात ठेवा, NCBC National Commission on Backward Class. 102वी घटना दुरुस्ती आहे, ओबीसी आयोगाला घटनात्मक दर्जा देण्यात आलेला आहे. 103वी घटना दुरुस्ती आहे ईडब्ल्यूएस आरक्षण. 103वी घटना दुरुस्ती कुठला आहे? ईडब्ल्यूएस आरक्षण, कलम 15(6) व 16(6) ईडब्ल्यूएस आरक्षण. 104वी घटना दुरुस्ती बघा काय आहे? 334 मध्ये बदल. आता 104व्या घटना दुरुस्तीमध्ये काय आहे बघा, आपण बघितलेलं आहे आरक्षण अँग्लो इंडियन रद्द केलेलं आहे आणि SC ST चे कधीपर्यंत आहे? 2030 पर्यंत राखीव ठेवलेलं आहे आरक्षण. 104वी घटना दुरुस्ती 334 मध्ये बदल, म्हणजे अँग्लो इंडियन रद्द केलंय आणि SC ST चं फक्त 2030 पर्यंत ठेवलेलं आहे. 105वी घटना दुरुस्ती म्हणजे काय? राज्य व केंद्रशासित प्रदेशांना मागासवर्गीय जातींची यादी करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. काय दिलं आहे? 105वी घटना दुरुस्ती राज्य व केंद्रशासित प्रदेशांना सामाजिक आर्थिक दृष्ट्या मागासवर्गीयांची यादी करण्याचा काय केलेला आहे? अधिकार देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर 106वी घटना दुरुस्ती नारी शक्ती वंदन, बंधन नाही, नारी शक्ती वंदन अधिनियम, महिलांना लोकसभा आणि विधानसभामध्ये आरक्षण. महिलांना कशा कशामध्ये आरक्षण? लोकसभा आणि विधानसभेमध्ये आरक्षण. किती टक्के? 33%. ठीक आहे, लक्षात राहील तुमच्या. बघा 100वी घटना दुरुस्ती काय आहे? भारत बांगलादेश भूसीमा करार. काही गावं बांगलादेशला भारताने दिली, भारताची काही गावं बांगलादेशने घेतली. हे वाद होता आधीपासून, तो घटना दुरुस्तीने सोडवला गेला. 101वी घटना दुरुस्ती जीएसटी लागू केली देशाला. 102वी घटना दुरुस्ती ओबीसी आयोग स्थापन करण्यात आला. अगोदर एससी आयोग एसटी आयोग होता, ओबीसीसाठी सेपरेट आयोग नव्हता. ओबीसी आयोग 102वी घटना दुरुस्ती. 103वी घटना दुरुस्तीने काय ईडब्ल्यूएस ना 10% आरक्षण देण्यात आलं. किती टक्के आरक्षण? 10%. त्याच्यानंतर 104वी घटना दुरुस्तीला काय SC ST चं आरक्षण 2030 पर्यंत कायम ठेवण्यात आलं जागेंमधलं, लोकसभा विधानसभेच्या जागेमधलं. आणि अँग्लो इंडियनचं आरक्षण काय करण्यात आलं? रद्द करण्यात आलं.
समजते? 104वी. 105वी घटना दुरुस्ती म्हणजे काय? राज्य व केंद्रशासित प्रदेशांना सामाजिक आर्थिक दृष्ट्या मागासवर्गीयांची यादी तयार करण्याचे अधिकार देण्यात आले. अगोदर कुठल्या SC मध्ये कोण असणार, ST मध्ये कोण असणार, OBC मध्ये कोण असणार आहे केंद्र सरकार ठरवायचं, पण आता राज्यांना पण ते अधिकार दिलेले आहेत. आणि 106वी घटना दुरुस्ती काय? नारी शक्ती वंदन विधेयक, महिलांना लोकसभा आणि विधानसभेमध्ये किती टक्के आरक्षण? 33% आरक्षण. समजते? लक्षात आलं? इथं घटना दुरुस्ती हा टॉपिक काय होतोय पूर्णपणे संपतो. समजते? ठीक आहे, तर थांबूया.